जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. मृदु सबाय नवनीत तैसे सज्जनाचे चित्त, जासी अपंगिता नाही त्यासी धरी जो हृदय. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथे जाणा. संतांच्या व्याख्या करत गेलो तर किती व्याख्या करता येते. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. अजून ऐका, तुलसी रामायणामध्ये तुलसीदासजी संतांची व्याख्या करत असताना अतिशय गोड व्याख्या करतात, नीट ऐका. साधू चरित शुभ चरित कपासू, बिरसनी सदा गुण मय फल जासू. जो दुःख सही पर छिद्र दुरावा, वंदनीय जय जग जस पावा. श्रीराम जय राम जय जय रामा, रघुपती राघव राजा राम राम.